1000चा बूट, 1000चा बूट, 10,000चा सूट, 5000ची बायकोला साडी. भीमा तुझ्या मुळ बंगला मोटर गाडी, भीमा तुझ्या मुळ बंगला मोटर गाडी. पोर शिकू लागले शाळा, दिला टाकून सेनाचा गोळा. ते दिवस गेलाय काळा, अंधरुडीला लागले ते टाळा. ते खरट बी गेलं, ते खरट बी गेलं, ते झोपड बी गेलं, ते खरट बी गेलं अन झोपड बी गेलं, तिथं आली र महाल माडी. भीमा तुझ्या मुळ बंगला मोटर गाडी, भीमा तुझ्या मुळ बंगला मोटर गाडी. काळूबाई शाळूबाई अंगात येऊन जन्म वाया जाईल ग, जाईल ग, तुझा जाईल ग. जवा भीमराव अंगात येईल ग, तवा पोरग साहेब होईल ग. भीमराव अंगात येईल ग, तवा पोरग साहेब होईल ग. दे पुस्तक हातात बाळा, त्याला शिकव पोरी शाळा. दे पुस्तक हातात बाळा, त्याला शिकव पोरी शाळा. कर्मकांडाच्या छायेखाली त्याचा होईल सोळा मोळा. कर्मकांडाच्या छायेखाली त्याचा होईल सोळा मोळा. डॉक्टर होईल, ऍक्टर होईल, डॉक्टर होईल, ऍक्टर होईल, विमानात बसून जाईल ग, जाईल ग, जाईल ग. जेव्हा भीमराव अंगात येईल ग, तेव्हा पोरग साहेब होईल ग. भीमराव अंगात येईल ग, तेव्हा पोरग साहेब होईल ग. माणसात आणलं तुला भीमानी, माणसात आणलं तुला भीमानी, का करतो बयमानी, का करतो बयमानी. थूर जिंदगानी तुझी, थूर जिंदगानी, थूर जिंदगानी तुझी, थूर जिंदगानी.